एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे जमीन आमच्या हक्काची,
रद्द करा.
कृती समितीचा एकच नारा,
भक्ती मार्ग रद्द करा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विहिरी जात आहेत, म्हणजे काही शेती उरली जरी तरी त्या विहिरी गेल्यामुळे त्या शेतामध्ये पाणी उरणार नाही आणि गावापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. आमच्या एकलारा येथील सदन कास्तकार त्यांच्या कुटुंब आहे, त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. मी आंदोलन कर्त्यांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि माजी आमदार माननीय राहुलभाऊ बोंद्रे यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि विधान परिषदेमध्ये आपल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी
रद्द करा.
कृती समितीचा एकच नारा,
भक्ती मार्ग रद्द करा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मार्ग रद्द करा.
शेतकरी एकजुटीचा.
एकच नारा,
भक्ती मार्ग रद्द करा.
कृती समितीचा एकच नारा,
समितीचा एकच नारा,
महामार्ग रद्द करा.
अरे कृती समितीचा एकच नारा,
भक्ती मार्ग रद्द करा.
कृती समितीचा एकच नारा, जमीन आमच्या हक्काची,
महा नाही कुणाच्या बापाची. भक्ती मार्ग रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
भक्ती मार्ग रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
भक्ती मार्ग.
शेतकरी एकजुटीचा विजय असो.
शेतकरी एकजुटीचा कृती समितीचा एकच नारा,
विजय असो. भक्ती मार्ग रद्द करा.
कृती समितीचा एकच
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
अरे जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. विजय असो.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
रद्द करा, रद्द करा,
महामार्ग रद्द करा.
जिल्ह्यामध्ये भक्ती मार्गाच्या नावाखाली सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटर लांबीचा रस्ता होत आहे. 45 गावं असंख्य शेतकरी, शेकडो शेतकरी यातून बाधित होत आहेत.
खरं तर हा महामार्ग याची कुठलीही मागणी नव्हती, कुठलीही गरज या महामार्गाची नाही. कुणीही मागणी केलेली नसताना आणि गरज नसताना देखील हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम या महामार्गामुळे होते. अनेक अल्पभूधारक शेतकरी आणि अत्यल्पभूधारक शेतकरी या रस्त्यामध्ये येत आहेत आणि ते यामुळे बर्बाद होणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. आणि हा बळीराजा जो आहे हा अत्यंत संकटात असताना पुन्हा आणखी संकट त्याचे वाढणार आहेत. हा भक्तिमार्ग हा केवळ ठेकेदारांना पोचण्यासाठी, काही ठराविक लोकप्रतिनिधींचा फायदा करण्यासाठी होते अशा पद्धतीची भावना जनतेमध्ये होते आणि त्यामुळं प्रचंड विरोध याला होते. आज पावसाळी अधिवेशन सुरू असताना पावसाळी अधिवेशनापर्यंत या शेतकऱ्यांचा आवाज पोचावा म्हणून हे आत्मक्लेश आंदोलन इथं होते. यात या सर्व गावातले जे शेतकरी आहेत ते यात सहभागी झालेले आहेत आणि जोपर्यंत हा भक्ती मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे आणि या शेतकऱ्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आम्ही सगळे यामध्ये लढणार आहोत.
सौ वंदना मधुकर सपकाळ, राहणार करतवाडी येथून मी एक शेतकरी महिला म्हणून आज येथे आलेले आहे. आमचे बरेच अल्पभूधारक शेतकरी आज भूमिहीन होत आहे. आमची सर्व शेतकरी बांधवांची अशी मागणी आहे की हा रद्द पर्याय गरज नसताना हा रोड होत आहे, तरी आम्हाला या रोडची आवश्यकता नाही. आमचा हा रोड कॅन्सल झालाच पाहिजे. आम्हाला या जमिनीचं महत्त्व कोरोना काळात बरंच काही कळले. कोरोना काळात लोकांना जेव्हा घरी यायचं काम पडलं तेव्हा त्यांना शेतीची आठवण झाली, म्हणून आम्हाला शेतीच पाहिजे. या पर्याय रोडची, या रोडची आम्हाला गरजच नाही. आमचा रोड रद्द करा, रद्द करा, भक्ती मार्ग रद्द करा, अशी आमची सर्व शेतकरी बांधवांची आणि बंधू भगिनींचं म्हणणं आहे. शेती नसताना आम्ही पिकवायचं काय, खायचं काय, आमच्या मुलाबाळांना पालन पोषण कसं करणार?
लग्न होऊन राहिले.
आमच्या येथे एक दोन पुरुष मंडळींना डायरेक्ट पॅरालिसिसचा आजार झाला. त्यांना मुलांचं लग्न करायचं, पण ती शेती चालल्यामुळे त्यांनी विचार करून त्यांना पॅरालिसिसचा आजार झालेला आहे. सध्या तो मनुष्य आमच्या इथे हजर आहे, त्यांचा मुलगा. मग आम्ही कसं करायचं? आम्ही शेती नसल्यावर काय पिकवायचं, काय खायचं? आम्ही भूमिहीन उरायलो, आम्हाला या रोडची गरजच नाही. रद्द करा, रद्द करा, भक्ती मार्ग रद्द करा.
शंभर मस्के बोलत आहे. शेती चालल्यामुळं पोरायचे लग्न होऊन नाही राहिले. हे तुम्ही नाक भक्तिमार्ग काढा, सगळा शेतकरी भूमिहीन होऊन राहिला. मोठे मोठे लोक त्याशी वावर काय मेन गरिबाचे चाललेत, गरीबाले काही राहून नाही राहिलं. हा काय खायचं मग त्यानं? गोदाम मोठ्या लोक आले गोदाम, नोकरीवाले आले गोदाम, गरीब लोक आले काहीच नाही. या असा भक्तिमार्ग काढल्यावर मग तर ते मरायचेच. काही फायदा आहे का बोला? सरकार असं सरकार चालत नाही.
चांगले भक्तिमार्ग रद्द करा तरच बरं, नाही तर तुम्ही दुनिया मारून राहिले, काही फायदा नाही, भक्ती मार्गाची गरज नाही.
मी अशोक श्रीराम आंबोरे, राहणार एकलारा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. शिर्डी शेगाव हा जो भक्तिमार्ग आहे हा 110 किलोमीटर, या मार्गाची कोणत्याही प्रकारची गरज नसताना आणि जवळपास सर्व शेतकऱ्यांचा विरोध असताना हा शासनाने लादलेला हा निर्णय रद्द करण्यात यावा म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी कलेक्टर ऑफिसमध्ये आज 10 ते 5 वाजेपर्यंत इथं उपोषणास बसलेलो आहे. तात्काळ हा मार्ग रद्द करून शेतकऱ्यावर होणारा अन्याय दूर करण्यात यावा. या मार्गामध्ये जाणारी जमीन या मार्गात जी जाणारी जमीन आहे या जमिनीमध्ये काही काही जवळपास 25 ते 30% लोक शेतकरी वर्ग हा भूमी होणार आहे. पर्यायी शेगावला जाणारे पर्यायी मार्ग असताना सुद्धा या मार्गाची आज काहीच गरज नाही. तरी आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की शेतकऱ्याच्या मागणीची आपण तात्काळ दखल घेऊन हा मार्ग रद्द करण्यात यावा.